बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेची आतुरता सध्या सगळ्याच प्रेक्षकांना लागली आहे. शाळेत जाणाऱ्या लहान मुलांपासून ते वयोवृद्ध आजी आजोबा अशा सर्वांनाच या सीझनने अक्षरशः वेड लावलं. महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात देखील हा सीझन पाहिला गेला. त्यामुळे या सीझनचा विजेता कोण होणार व बिग बॉस मराठीच्या मानाच्या ट्रॉफीवर कोण आपलं नाव करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. नुकतीच ट्रॉफीची खास झलक देखील समोर आली आहे. यंदा जिंकणाऱ्या सदस्याला ट्रॉफी व पंचवीस लाख रुपये रोख रक्कम दिली जाणार आहे. रविवारी सायंकाळी सहा वाजता ग्रँड फिनालेला सुरुवात होईल. विशेष म्हणजे बिग बॉस मराठीचा हा ग्रँड फिनाले प्रेक्षकांना आता जिओ सिनेमावर विनामूल्य ऑनलाईन पाहता येणार आहे. याआधी जिओ सिनेमावर बिग बॉस मराठी पाहण्यासाठी एकोणतीस रुपयांचा स्पेशल रिचार्ज मारावा लागत होता. मात्र आता बिग बॉस चाहत्यांना ग्रँड फिनाले फ्रीमध्ये पाहता येणार आहे. तर तुम्ही बिग बॉस मराठी पाचच्या ग्रँड फिनालेसाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.